सेमीला पण आपल्याला एक नंबर तासावर होतो आपण. एक नंबर तासावर सगळ्या गाड्या मारल्या आपण.
एक नंबर तासात.
कडेनी पळून श- सेमीला सगळ्या गाड्या चांगल्या चांगल्या मारल्या.
आणि गटात पण एकदम खुल्ला निकाल घेतला.
गट पण खुल्ला, सेमी पण खुल्ली पास केली.
खुल्लीच झाली.
पण फायनलला आपल्याला टाकला डायरेक्ट सहा नंबर तासावर.
सहा नंबर.
आणि बैलाकडे एकच गाडी होती.
आणि कुठं ना कुठं जर आतलं तासात असलं तर मला वाटतं एक नंबर नक्कीच झाला.
हा, बैल आतल्या.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काल आपला सूर्या आपला जो काल मैदान झाला रेठरे धरण अं, देवेंद्र फडणवीस केसरी, अं, याच्यामध्ये आपला सूर्याचा तिसरा नंबर झाला.
रेटरे धरण. हो. हो.
तर कसं काय नियोजन काय होता तो?
नियोजन म्हणजे तर आपले मित्र आहेत अमोल खोत दुरंडेवाडी, त्यांचा बैल पक्षा आणि आपला सूर्याचा पायरा झाला आणि गाडी पळवली आपण.
तर अचानक अं, नियोजन कसं झालं म्हणजे?
नाही, बैलाला मार लागला होता म्हणून घाटावर पाठवला होता. उंदीर नाक्यांना मार लागला होता म्हणून बा- बऱ्याच दिवसांनी आता बसून म्हणून काढला बैल अचानक बाहेर.
आणि ना सूर्या दादा मुंबईला पण खूप पळतोय आणि मुंबईला त्याचा विषयच खोल आहे.
हो, सूर्या मुंबईला तर काय विषयच नाही.
अं, खूप चांगल्या गाड्या आणि काल अपेक्षा होती ग म्हणजे गोलालाच राहील बैल,
अपेक्षा घाटावर आपण नाही ठेवत, तुम्हाला बोललो ना, झाला चांगली गोष्ट झाली.
कारण नेहमी तुम्ही सांगत असताना घाटावरच्या खेळामध्ये काही जास्त इंटरेस्ट नाही आपण ठेवत.
इंटरेस्ट नाही म्हणजे कसं आहे, आपला बैल असताना थोडा आतला बैल आहे गाडीचा, त्याच्यामुळे गाडी फायनलला पण आपली गाडी टाकली तरी सहा नंबर तासावर. गाडी इकडे कुठे असती तर गाडीचा अजून वरचा नंबर झाला असता. सेमीला पण आपल्याला एक नंबर तासावर होतो आपण. एक नंबर तासावर सगळ्या गाड्या मारल्या आपण.
एक नंबर तासात.
कडेनी पळून श- सेमीला सगळ्या गाड्या चांगल्या चांगल्या मारल्या.
आणि गटात पण एकदम खुल्ला निकाल घेतला.
गट पण खुल्ला, सेमी पण खुल्ली पास केली.
खुल्लीच झाली.
पण फायनलला आपल्याला टाकला डायरेक्ट सहा नंबर तासावर.
सहा नंबर.
आणि बैलाकडे एकच गाडी होती.
आणि कुठं ना कुठं जर आतलं तासात असलं तर मला वाटतं एक नंबर नक्कीच झाला.
हा, बैल आतल्या साईडला कुठे बी लागला ना तर बैलाचं काम तुम्हाला पण माहिती आहे, गाडीवर कसा असतो. गाडीवर अं, तिकडे एकच गाडी होती ना बैलाकडनं.
आणि फायनलला गाड्या पण खूप टफ होत्या सर्व,
नाही, पोरांना झेंडा दिस- पडलेलाच दिसला नाही अंधारात. गाडी तुम्ही व्हिडिओत पण बघा, गाडी सगळ्यात मागणं पळत तीन नंबरला श- लय मागे सात नंबरला पळत होती गाडी, नंतर बैलांनी कव्हर केली पुढचा रानात.
म्हणजे सुट्टी नाही झाली बरोबर.
हा, कारण अंधार झाला होता. झेंडावाला एक नंबर तासावर, आपण सहा नंबर तासावर, झेंडा पडलेलाच दिसला नाही पोरांना.
आणि खूप खूप त्यासाठी तुम्हाला अभिनंदन, कारण अं, सूर्याचं ना इथं मुंबईमध्ये नाव आहे तसं आता तीन फेऱ्यामध्ये पण नाव आपला होणारच आहे नक्की.
धन्यवाद. हो, होईल होईल ना.
आणि आज एक वासरू आणले तुम्ही, समोर दिसतोय तो, त्याचा कसं काय नियोजन आहे आजचा?
हा, त्याला आता आ- तीन दोन तीन शर्यती केल्यात, बारकाय वासरू अजून. आता आज लय गर्दी, आता उशिरा शर्यत आता होईल त्याची.
अं, मला तर वाटतं ना आता थोडा अंधार पण होईल या शर्यतीसाठी.
हो, होईल आता. काय गाड्या आज भरपूर आहेत ना इथे, गर्दी. दोन तास झाले वासरू खाली आलाय.
अं, ना आज गाड्या खूप आहेत या मैदानामध्ये.
गाड्या जाम आहेत
बोनिवलीचं मैदान म्हटलं की खूप साऱ्या गाड्या होतात.
गाड्या खूप होतात. त्यात आपला ड्रायव्हर नाही, एकदा त्यांचा ड्रायव्हर नाही, त्याच्यामुळे शर्यत अजून थांबली आहे.
ड्रायव्हर पण नाही त्याच्यामुळे थांबलेत,
हा, आपला आला का त्यांचा जातो, त्यांचा आला का आपला जातो, त्याच्यामुळे वेळ लागतो.
त्याच्यामुळे थोडी वेळ झाले. अं, तर मग आता सूर्या कधी मुंबईला दिसेल आपल्याला?
सूर्या को कोरेगावचं मैदान झाला का येईल मुंबईला.
अजून पुढचं नियोजन आहे त्याचं म्हणजे?
हा, दोन तीन मैदानवरती अजून आहे नियोजन.
चार तारखेनंतर मग बैल इकडे येतो डायरेक्ट पाऊस सहा जानेवारी सहा जून पर्यंत इथेच राहील.
अं, कुठं ना कुठं आपल्या मुंबईकरांना एक अपेक्षा असेल तुमच्या सूर्याचा एक नंबर व्हावा.
व्हावा, ता- ता- अपेक्षा ठेवायला मुंबईचा बैल पुढे येतो ना, त्याच्यात बरं आहे वाटतं.
आणि प्रेम पण भेटतोय मुंबईकरांचा सूर्याला.
मुंबईकरांचा आहे, प्रेम आहे ना त्याच्यावर. ज्यांना ज्यांना माहिती आहे बैल आपला पळतो ते फोन करून आवर्जून आठवणीने बैलाची विचारपूस करतात.
आणि तिकडे कोणाकडे आहे आता सूर्या?
तो आपला डॉक्टर म्हणून म्हणजे त्याचा तो खरा मालक तोच आहे, पण आम्ही दोघात बैल पळवतो. तो आपल्याकडे इकडे मुंबईला लहानपणापासून आपल्याकडेच पळालाय.
सूर्या
हा, नियती भीमराव बुतकर, रामोशवाडीमध्ये दवाखाना आहे त्यांचा डॉक्टरांचा, त्यांचाच बैल आहे तो.
त्यांचाच आहे. आणि मुं-
हा, पण तो घेऊन आपण लहानपणापासून आपल्याकडेच वाढवलेला आहे, त्याच्यामुळे तो आपल्याकडेच येतो आणि पळतो, बाकी कुठेच नाही जात.
तुमच्या दावणीला ना दादा खूप बैल आहेत.
हा, आता माझ्या दावणीला बारा वासरे आहेत.
आता बारा वासरे आहेत.
मला काय लहान म्हणजे पूर्वीपासून आमचा शंभू पळायचा तेव्हापासून एक हाऊस आहे तर स्वतःची घडलेली वस्तू पळवायला जाम आवडते. सूर्या पण आपली घडलेलीच वस्तू आहे, आपण काय पळता वगैरे घेतलेला नाही.
आणि आजच्या या वासऱ्याचं नियोजन अं, तुमच्या जो पैरा कोण आहे?
आपलाच घरचा बैल आहे हा. आपला स्वतःची घरची तीन बैल मी वासर शिकवायला ठेवलेली आहे.
घरची घरचीच गाडी आहे का? आणि आज अं, घ्या गुलाल, तुम्हाला शुभेच्छा असतील गुलालासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
आणि नक्कीच लवकरच अं, आपला सूर्या पण मुंबईमध्ये दिसेल.
हो दिसेल, पाच तारखेला शंभर टक्के येईल बैल.
आणि मोठी मोठी मैदान आपली वाट बघतात सूर्याची.
हो करू ना, मोठीच मैदानं करायची आहे आता.
चालेल, नक्कीच नक्कीच तुमच्या माध्यमातून एक मोठाच खेळ दिसतो.
हो, आपण बा- मोठाच खेळ खेळायचा, आपलं नाव द्यायचं काम करायचं, फिरवायचं काम लोकांचं.
बरोबर आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मला काय ये चल, नको राहू दे, तर नको काय मस्ती करू. येसनीच्या धावलं आता नको करू. तो बघ.